AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
चिकणेश्वर उद्यान तात्काळ सुरू करण्यात यावे. कोपरखैरणे काँग्रेस ब्लॉक कमिटीतर्फे नवी मुंबई महानगरपालिकेला वारंवार निवेदन, उपोषण आणि मोर्चा काढूनही कोपरखैरणे सेक्टर तीन मधील चिकणेश्वर उद्यानाचे चिकणेश्वर गार्डनचे काम अद्याप पूर्ण न झाल्याची तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. स्थानिक नागरिकांना मनोरंजन व आरोग्यदायी वातावरण मिळावे म्हणून हे उद्यान अनेक वर्षापूर्वी मंजूर करण्यात आले होते. मात्र अद्यापही उद्यान सर्वसामान्यांसाठी खुले करण्यात आलेले नाही. त्यामुळे परिसरातील नागरिक, महिला व लहान मुलांना योग्य सुविधा मिळत नाहीत. सर्वात गंभीर बाब म्हणजे या बंद अवस्थेत असलेल्या उद्यानाच्या परिसरात आता दारू, गांजा, चरस यासारख्या अंमली पदार्थाचे सेवन करणारे लोक येऊ लागले आहेत. त्यामुळे महिलांच्या सुरक्षेचा व स्थानिक नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. स्थानिक नागरिकांनी आता प्रशासनाकडून ठोस निर्णयाची अपेक्षा व्यक्त केली असून जर लवकरात लवकर उपाययोजना झाल्या नाहीत तर काँग्रेस कमिटी तीव्र आंदोलनाचा इशारा देत आहे. AVP news प्रतिनिधी विष्णू भुरे, नवी मुंबई.
आपल्यासोबत काही इथं स्थानिक नागरिक आहेत, इथंच राहतात या गार्डनच्या बाजूला, तर त्यांच्याकडून जाणून घ्या. साहेब, काय सांगाल, पारकर साहेबाची टीम असेल, त्यांचा पक्ष असेल, गार्डनसाठी पाठपुरावा करते, सुशोभीकरण असेल किंवा वॉचमॅन असेल किंवा सीसीटीव्ही फुटेज असेल, या पाठपुरावा करते, काय सांगाल यांच्या कामात कामाबद्दल?
सी सी टी व्ही इथे नाहीच आहे आणि वॉचमॅन आहे पण तोही काय कामाचा नाही समजा.
म्हणजे किती दिव- किती प्रतीक्षा करता तुम्ही गार्डन चालू?
हे पाच सहा महिने झाले गार्डन बंद आहे.
हम्म, हम्म.
तर आम्ही बाजूला राहतो, गार्डन चालू व्हायला पाहिजेत. सात आठ महिने झाले गार्डन बंद आहे आणि आम्हाला असुविधा होते आम्हाला इथे.
नाही, आता कसं इथं दारू पिलेले पण माणसं आहेत, रात्रीची दारू पिली जाते, तर इथं महिला सुरक्षित आहेत का? महिला असतील किंवा छोट्या मुली ये जा करतात या, या रस्त्याने इकडं आजूबाजूला, तर काय सांगाल सरकारला याबद्दल?
सरकारला हां वॉचमॅन कंटिन्यू पाहिजेत, C C T V पाहिजेत.
वॉचमॅन पाहिजे, वॉचमॅन कंटिन्यू पाहिजे, C C T V C C T V पाहिजेच पाहिजे.
नमस्कार, मी विष्णू भुरे, दैनिक सामर्थ्य गावकरीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सेक्टर तीन कोपरखैरणे येथे चिकणेश्वर गार्डनमध्ये आम्ही आहेत. तर आपल्यासोबत ब्लॉक कमिटीचे अध्यक्ष सुनील पारकर साहेब आपल्यासोबत. सर, काय आहे नक्की कारण आहे आपण एवढी फाईल घेऊन या गार्डनमध्ये आलात आणि काय नक्की प्रॉब्लेम आहे?
सर्वप्रथम कोपरखैरण्याच्या नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. साहेब, आज प्रेस आज तुमच्यासमोर यायचं कारण आहे हा चिकणेश्वर उद्यान गेली साडेतीन वर्षापासून दोन हजार बावीसपासून आम्ही याचा पाठपुरावा करतो आहे. प्रत्येक गोष्टीचा, जमीन, रस्ता, रस्ता, झाडं, गवत, gym, C C T V ह्याचा आम्ही पाठपुरावा एकदम पाठ तंतोतंत करतो. व नवीन वॉचमॅन कंटिन्यू आमचं साडेतीन वर्ष हेच चाललं आणि आमच्या पाठपुराव्याने महानगरपालिकेने सगळं पास करून दिलं. बघा समोर शौचालयाचं काम चालू आहे. पण या पण इथला एक्स नगरसेवक, माजी नगरसेवक ह्याचा श्रेय लाटाचं काम करतो आहे. आज त्यांनी प्रोग्राम घेतला सुशो चिकणेश्वर उद्यानाचे सुशोभीकरण करणे. त्यांनी काय सुशोभीकरण त्यांनी काय सुशोभीकरण केलं त्यांनी दाखवून द्यावा. आमच्याकडे पुरावे आहेत की आम्ही साडे साडेतीन वर्ष पाठपुरावा करतो आहे आणि आम्ही सुशोभीकरण गार्डनचं आम्ही करून घेतलं आहे. त्यासाठी आम्ही आज प्रेस घेतली.
नाही, तुम्ही जसं सांगितलं की गार्डन ओपन होण्याची तारीख तर विलंब झाला, त्याला चार महिने उलटून गेले, अजूनही गार्डन चालू केलेलं नाही नागरिकांच्या सेवेसाठी, तर काय याच्यामध्ये काय प्रॉब्लेम?
आमदार निधी, आमदार साहेबांच्या निधीमधनं ह्या गार्डनला मागणी केली आम्ही म्युन्सिपाल्टीकडे की गवत द्या, खत द्या, लाल माती द्या. आमदारांनी त्या मागणीवर ते हे सगळं काम पूर्ण करायला पाहिलं होतं महापालिकेने. महापालिकेने आमदार आमदारकडनं निधी निधी घेतला साहेबांकडनं आणि आमदार निधीमधनं गवत लावलं आहे. सहाशे झाडं लावली. ती झाडं कुठल्या कामाचे काय माहिती आहे? सहा हजार झाडं लावली. ही ही झाडं कुठल्या कामाचे? ह्याला फूल नाही, काय नाही, काय नाही. आणि ह्यांना जपण्यासाठी आठ महिने गार्डन बंद ठेवलं. आठ महिने आठ महिने गार्डन बंद ठेवू शकतो का? तुम्ही जर हे सगळं करताय ना नागरिकांच्या सुविधेसाठी, मग तुम्ही नागरिकांची सुविधा का चिंताय? तुम्ही आठ महिने गार्डन बंद ठेवायचं कारण हे आहे का? गार्डन खुल्ला पाहिजे, वेळेवर खुल्ला पाहिजे, व्यवस्थित वेळेवर बंद झाला पाहिजे. पंचवीस लाखाचा ग पंच पंचवीस लाखाच्या ह्याच्यावर खर्च आहे का साहेब? तुम्ही बघा गवतावर, या झाडांमध्ये झाडं काय कामाचे ते? ह्यांना सांभाळण्यासाठी सहा महिने गार्डन ह्यांनी बंद ठेवलं आहे.
नाही, आता तुम्ही आम तुमच्या कमिटीकडून किंवा पक्षाकडून खूप सारे इथं आंदोलन केले, उपोषणं केले आणि गार्डनमध्येच केले, तर तुम्ही फेरफटका मारला असेल तर सहा हजार नक्की झाडं आहेत का?
हो, सहा हजार झाडं नक्कीच नाही आहेत आणि मला वाटते पंचवीस लाखाचा गवत पण नाही आहे. ह्याला माती, ह्याला लाल माती दिली, ह्याला ग ह्याला खत दिलं आहे. पंचवीस लाख खर्च झाला असं मला वाटतच नाही, पण पंचवीस लाख खर्च याच्यावर झाला आहे आमदार निधीमधनं. आमदार साहेबांनी इथे यावा, स्व आमदार साहेबांना मा माझी विनंती आहे, त्यांनी स्वतः इथे यावा आणि ह्याच्यावर तुम्ही जे पंचवीस लाख इथे खर्च लोकांना जे दिलेत लोकांच्या सुविधेसाठी, तुम्ही स्वतः हे चेक करा, पंचवीस लाखाचं इथे काम झालेलं आहे का, ही झाडं काय कामाची आहेत का, तर ते चेक करावा, गवत व्यवस्थित लागलं का ते चेक करावा.
सर, काय सांगाल आता? साहेबांनी सांगितलं की खूप मोठा प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये, अजूनही उद्घाटनाचा विलंबच होतो, नागरिक वाट पाहत आहेत कधी गार्डन ओपन होते नागरिकांच्या सेवेसाठी किंवा खेळण्यासाठी.
कोपरखैरणे तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने सर्व कोपरखैरणेच्या रहिवाशांना, नागरिकांना आमच्या वतीने दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वप्रथम. आणि विषय असा आहे, आजचा विषय असा आहे की कोपरखैरणे चिकणेश्वर गार्डनचा गेली दोन हजार एकवीसपासून बावीसपासून आम्ही या चिकणेश्वर गार्डनचा पाठपुरावा करत आहे की या गार्डनचं पदपद, या गार्डनचा दिवा, या गार्डनचं शौचालय, या गार्डनचा लहान मुलांसाठी खेळण्याचं सामान, या गार्डनची जी ओपन जिमचं सामान, वरिष्ठांसाठी आसन व्यवस्था, या ठिकाणी सी सी टी व्ही, या ठिकाणी जे सुरक्षा रक्षक, एक सुरक्षा रक्षक आहे त्या बदल्यात आम्हाला तीन सुरक्षा रक्षक या ठिकाणी नेमणूक करावी.
सी सी टी व्ही तीन
या सर्व आधी सगळ्या सुशोभीकरणाच्या गार्डनच्या सुशोभीकरणासाठी आम्ही तंतोतंत वेळोवेळी महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांपासून ते खालच्या पूर्ण अधिकारी वर्गापर्यंत आम्ही पाठपुरावा करतो. तुम्हाला मी दाखवून देतो की हा एक लेटर आहे अनिल गायकवाड, जे या ठिकाणी सहाय्यक आयुक्त होते, उद्यानाचे सहाय्यक आयुक्त कोपरखैरणे विभाग विभागाचे विभाग कार्यालयाचे अधिकारी होते. त्यांनी आम्हाला दिला होता सत्तावीस दहा दोन हजार बावीसला हा सर्वप्रथम लेटर दिला होता, ज्यावेळेस आम्ही कोपरखैरणे ई विभाग कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केला होता. हा पहिला लेटर आहे. त्या लेटरच्या मागे मागे हा एक लेटर निघाला की जे आम्ही लहान मुलांचं खेळण्याचं सामान होतं ते लहान मुलांच्या खेळण्याच्या सामानाचं सतरा लाखाचं दुरुस्ती करण्यासाठी पाच गार्डनचं दुरुस्ती, जे खेळण्याचा झोका आहे, घसरगुंडी आहे, अजून इतर जे खेळायचं सामान आहे, डागजुगीसाठी पाच उद्यानासाठी सतरा लाखाचं टेंडर दि निघालं होतं.
डागडुजी.
दुसरं लेटर आम्ही त्याच्यानंतर या ठिकाणी पदपद लवकरात लवकर दुरुस्त करावे, नव्याने बसवावे, या ठिकाणी माती खत टाकावे, त्यासाठी आम्ही वेळोवेळी उपायुक्त नवी मुंबई महानगरपालिकेचे यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं की पंधरा दिवसामध्ये तुमच्या गार्डनचं सुशोभीकरण होईल. नितीन नार्वेकर साहेबांचं लेटर आहे, जे आम्ही दुसरा पाठपुरावा ज्यावेळेस आम्ही दुसरं आंदोलन घेणार होतो त्यावेळेस आम्हाला सांगितलं आंदोलन घेऊ नका, हे त्यावेळेसचं लेटर आहे नितीन नार्वेकर साहेबांचं. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी एक टेंडर निघालं तुटलेली सामान दुरुस्ती करण्याबाबत. आता ते सामान होतं, काम पूर्ण करण्याची तारीख एकोणीस नऊ दोन हजार तेवीस, काम निघालं होतं तीस वीस सात दोन हजार तेवीसला निघालं होतं. दोन हजार तेवीस बोलतोय, आज दोन हजार पंचवीस संपायला आलेलं आहे, एक महिना शिल्लक, दोन महिने शिल्लक आहे, तरी तुमचं खेळण्याचं दुरुस्तीचं डागडुजगीचं काम झालेलं नाही. त्याच्यानंतर हे आहे उपअभियंता कोपरखैरणे चिकणेश्वर बांधकाम, म्हणजे बांधकाम किती वर्ष टिकेल. आम्ही वारंवार इकडे मागणी करत होतो की आमचं या ठिकाणी हे द्यावं, करण्यात यावं, की जे फुट पदपद आहे ते त्याच्यासाठी लवकरात लवकर करण्यात यावं. आमच्या कमिटीचे अध्यक्ष सुनील पांडुरंग पारकर यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही पहिलं उपोषण ज्यावेळेस या ठिकाणी छेडलं त्यावेळेस या गार्डनमध्ये उभं राहण्यासाठी पण व्यवस्थित जागा नव्हती. आम्ही पहिलं उपोषण केलं एकोणीस सॉरी दाखवतो तुम्हाला तीस दहा दोन हजार किती बघ रे,
तेवीस चोवीस तेवीस
तेरा तेरा सहा दोन हजार तेवीस रोजी पहिलं आंदोलन, पहिलं उपोषण केलं. त्या उपोषणाचं फळ असं होतं की या गार्डनमध्ये जेवढे पण पदपद दुरुस्त नव्हते, जेवढे खराब अवस्थेत होते, आज तुम्ही स्वतः याची पाहणी करा. ह्या गार्डनला एकदम स चांगल्या तऱ्हेने या ठिकाणी पदपद फुटपाथ बसवण्यात आलं. दुसरा असा विषय आहे की त्याच त्याच उद्यानामध्ये आम्ही हे काम किती वर्ष टिकेल, म्हणजे ह्या कामाचं ज्या स्थानिक नगरसेवकांनी काम काढलं कोपरखैरणे तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांनी, आणि तेच काम त्याच कामाचं टेंडर आमच्या स्थानिक नगरसेवकांच्या मदतीने त्यांच्याच कोणा कोणाच्या तरी घरामध्ये किंवा त्यांच्याच कोणाच्या तरी जवळच्या व्यक्तीला टेंडर देण्यात आलं. ते टेंडर काम ज्या वेळेस एकोणीस सहा दोन हजार चोवीसला हे काम चालू होतं त्यावेळेस निष्काळजीपणा म्हणजे निकृष्ट दर्जाचं असं काम या ठिकाणी होत होतं. अधिकाऱ्यांना जाब विचारून आम्ही दुसरं आंदोलन या ठिकाणी दुसरं उपोषण घेतलं पंचवीस सहा दोन हजार चोवीसला, आणि त्यावेळेस हे आम्हाला लेटर देण्यात आलं की तुमचं कोणतंही काम आम्ही निकृष्ट दर्जाचं होऊन देणार नाही, त्यासाठी तुम्ही उपोषण सोडा.
थांबवणार नाही, होणार नाही.
हे दुसरं दुसरं होतं. तिसरं असं लेटर होतं की चिकणेश्वर उद्यानामध्ये जे शौचालय आहे, ज्याची आम्ही पहिल्या वर्षापासून पहिल्या दिवसापासून मागणी करत होतो की जे एक लेडीजही बसू शकत नाही, एक जेंट्सही त्यामध्ये घुसू शकत नाही, असा त्याचा दरवाजा होता. तर आम्ही नवीन शौचालय बांधणी करण्यासाठी गेली तीन वर्ष पाठपुरावा करत होतोय. त्या पाठपुराव्याला आज यश आलंय, आज इथे काम चालू आहे.
ते शौचालयाचं
आणि त्याचं टेंडर त्याचंही टेंडर इकडच्या स्थानिक नगरसेवकाच्याच कोण घा कोणा कोणाकडे तरी गेलेलं आहे.
घरातच गेलं आहे, घरी गेलं आहे,
आणि आमची तर मागणी अशी आहे की ह्याचं श्रेय तुम्ही अजिबात घेऊ नका.
घेऊ नका.
आम्ही श्रेय आम्ही घेत नाही, हे जनतेचं श्रेय आहे. ज्यांनी आम आमच्यासोबत ज्यांनी लढा दिला हे श्रेय त्यांना जातं. या ठिकाणचे वरिष्ठ नागरिक, या ठिकाणचे सर्व महिला, या ठिकाणचे लहान लहान मुलं, हे श्रेय त्यांचं आहे, कारण त्यांनी गेली नऊ महिने या गार्डनच्या वाट बघितली आहे की आम्हाला हे गार्डन कधी खुलं होईल. हे श्रेय खरं अर्थाने त्यांचं आहे.
आता हे बांधकाम चालू झालं आहे,
तर आपल्यासोबत अजून काही महिला आहेत, आपण त्यांना विचारूया.
आता हे बांधकाम चालू झालं आहे.
हं.
ते बांधकामाची तारीख बघा, तीन महिने उलटून गेले. तीन महिन्यामध्ये बांधकाम किती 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 जा- चांगल्या दर्जाचं होईल ते सांगा. तीन महिन्यामध्ये चांगल्या दर्जाचं हे लोक बाथरूम बांधतील का?
एक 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 विषय असा असतो साहेब की एखादं टेंडर निघतं की बाबा सहा महिन्याचा कालावधी दिला जातो, चार महिन्याचा कालावधी दिला जातो, एक कोणतंही टेंडर म्हणजे मग ते बांधकाम टेंडर असो किंवा ते साफसफाई टेंडर असो, ते त्याला कालावधी दिला जातो आणि त्याच्यामध्ये दोष निवारण काढला जातो. आमची मागणी हीच आहे की जे टेंडर ज्या दिवशी निघाले भारीत भारी पंधरा दिवसानंतर त्या त्या टेंडरचं काम चालू व्हावं. या ठिकाणी एक शौचालयाचं आम्ही तीन वर्ष भांडून, काँग्रेस कमिटी तीन वर्ष भांडल्यानंतर, महानगरपालिकेला पाठपुरावा केल्यानंतर, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी भांडून, महानगरपालिकेच्या सर्व अधिकारी वर्गाशी भांडून आम्ही ते टेंडर काढून घेतल्यानंतर ते टेंडर कुठेतरी स्वतःला मिळावं यासाठी ते टेंडर लांबवण्यात आलं आणि त्या टेंडरचं आज तारीख निघून गेली दोन महिने झालं ते टेंडरचं अजूनही दाखव शौचालयाचं. दोन दोन दिवस दोन महिने बघा, तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणचं काम सुरू होणार व्हायला व्हायला पाहिजे होतं आणि त्याचं काम पूर्ण करण्यासाठी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी काम संपुष्टात म्हणजे पूर्ण झालं पाहिजे. आजपर्यंत जर ह्या टे ह्या शौचालयाचं जर काम झालं नाही तर तुम्ही ते किती चांगल्या पद्धतीने काम करू, किती निकृष्ट दर्जाचं काम होईल ह्याची ह्याची साधी एक गोष्ट अधिकारी वर्गाला समजत कशी नाही, हा आमचा प्रश्न आहे त्यांना.
तीन महिने उशिरा काम चालू झालं आहे. तीन महिन्यामध्ये किती किती चांगल्या दर्जाचं काम.
तर आपल्यासोबत अजून काही महिला आहेत. मॅडम, काय सांगाल, आता तिकडं एक तळीराम पडलेला आहे, इथं खूप मोठ्या साऱ्या दारूच्या बॉटल आहेत, तर या गार्डनमध्ये रात्री बेरात्री महिला सुरक्षित आहेत का, काय सांगाल?
नमस्कार, हुरुनिशा इमरान खान, माइनॉरिटी अध्यक्ष, कांग्रेस पार्टी. पहले सबसे तो दिवाली की हार्दिक शुभकामनाएं। अब आप, मैं हिंदी में बोलती हूँ। अब यहाँ का साढ़े तीन साल हो गया मोर्चा आंदोलन, एक एक चीज़ के लिए, एक एक काम के लिए पालिका में जा जा के धरना प्रदर्शन साढ़े तीन साल से हम यही कर रहे हैं। टेंडर पास हुआ, पैसे आए, कहाँ कहाँ क्या गया। झाड़ के लिए पच्चीस लाख रुपए गए हैं, बट ये झाड़ क्या है ना, उसमें जान है, सूखे हुए पौधे पड़े हैं। गार्डन में सिक्योरिटी गार्ड रहता है, गार्ड का पता लगता नहीं है। एक व्यक्ति वहाँ पे पी के पड़ा हुआ है, दारू की बोतल, पानी की बोतल, मतलब कुछ भी सुविधा नहीं दिया जा रहा है। और काम का एक टाइमिंग होता है, एक लिमिट होता है, जैसे अभी अभिजीत दादा ने बताया, तो उसमें कोई टाइमिंग भी नहीं है, कुछ नहीं है, ना कैमरा लगा है। शौचालय का काम अब स्टार्ट हुआ है, तो ये कितने साल, मतलब दो हज़ार पच्चीस छब्बीस की लास्ट डेट है कि दो हज़ार तीस में जाएगा। अब इस तरह से अगर जो काम किया जाएगा तो पब्लिक जनता जो है वो ऑब्जेक्शन लेगी ना, पूछेगी ना कि इतना करने के बाद, टेंडर पास होने के बाद, पैसे आने के बाद क्या हो रहा है। गार्डन में अभी भी ना कोई सुविधा नहीं दिख रही है, आप खुद देख सकते हैं, ना सिक्योरिटी गार्ड है, ना कैमरा लगा हुआ है। शौचालय अभी बस माटी निकाल रहे हैं, वही काम चल रहा है। तो क्या बता सकते हैं, जनता को क्या जवाब दें? टेंडर पास हुआ, कितना दिन हो गया, कितना टाइम लगेगा, गार्डन बंद है तो काम का कितना दिन लगेगा, कम से कम ये तो जनता को मालूम होना चाहिए कि दस साल गार्डन बनते ही रहेगा। एक साल का टेंडर होता है, छः महीने का टेंडर होता है, दो साल का होता है, एक टाइम फिक्स होना चाहिए ना।
साहेब, आम्हाला एकच एकच मागणी आहे आमची त्यांना, एक एक नगर नगरसेवकाकडे, जी कामं आम्ही केली त्याचा श्रेय तू घेऊ नको, तू कामं कर आणि तू त्याचा श्रेय घे त्याकडे, ना आमची ही मागणी आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी.
अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.